वटपौर्णिमेला या रंगाची साडी नेसणं मानलं जातं अशुभ. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 21 जून 2024 या दिवशी साजरा केला जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. शिवाय पूजा करण्यापूर्वी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करतात. वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसावी? वटपौर्णिमा हा सण विशेषतः विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानलं जातं, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. शिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. वटपौर्णिमेला या रंगाची साडी नेसणं मानलं जातं अशुभ. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं. वटपौर्णिमेला करा 16 शृंगार. ज्योतिषशास्त्रात शुक्रग्रहाला सौंदर्य आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तसेच इतर दिवशी देखील ज्या महिला शृंगार करतात त्यांच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच इतर साज शृंगार करणं देखील शुभ मानलं जातं. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असा आवडीनुसार शृंगार करावा. वटपौर्णिमेच्या दिवशी करू नका या चुका. मराठी दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 21 जून 2024 रोजी साजरा केला जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा का केली जाते? पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीच्या पतिव्रता आणि पतिव्रतता पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. यासोबतच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरणार नाही, तो दीर्घायुष्य जगेल असे वरदान त्यांनी दिले. म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते.
वटपौर्णिमेच्या दिवशी या चुका करू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला इजा करू नये, त्याची फांदी तोडू नये. जर तुम्ही वटवृक्षाच्या फांदीची पूजा करणार असाल तर एक दिवस आधी म्हणजेच आजच फांदी तोडून घरी आणा. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. मगाशीच व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे या दिवशी लाल, हिरवा, पिवळा असं शुभ रंग परिधान करावे. वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान करू नका. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. वटपौर्णिमेला वडाची पूजा का केली जाते? या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. पण या वटसावित्री व्रतात वडाची पूजा नक्की का केली जाते हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा का केली जाते? पौराणिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं, वडाच्या झाडाची पूजा केल्याने दीर्घायुष्य लाभते आणि कलह रागापासून मुक्ती मिळते. याच्या पूजेने घरात सुख समृद्धी येते आणि अखंड सौभाग्य प्राप्त होते. वडाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव वास करतात. वडाच्या मुळाशी ब्रह्मदेव, खोडात भगवान विष्णू आणि फांद्यांमध्ये महादेवांचा वास असतो. याशिवाय झाडाच्या फांद्या ज्या खाली लटकतात त्यांना देवी सावित्री म्हणतात. त्यामुळे वडाची पूजा केल्याने त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि देवी सावित्रीची कृपा देखील आपल्यावर कायम राहते. देवी सावित्रीने वाचवले होते पतीचे प्राण. सावित्रीने पती पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला देवी सावित्रीच्या पतीचे वटवृक्षाखाली पुनरुत्थान झाले होते. सावित्री देवीची पतीप्रती असलेली निष्ठा आणि प्रेम पाहून यमराजांनी सावित्रीच्या मृत पतीला जीवदान दिले. तेव्हापासून जी सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करेल तिला सावित्री देवीसारखे अखंड सौभाग्य प्राप्त होईल. तेव्हापासून सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करू लागल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली आणि अशाच प्रकारच्या साड्या आणि अशाच प्रकारचा साज शृंगार करा. कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या वर्षी वटपौर्णिमा किती तारखेला आहे, तिचा शुभ मुहूर्त आणि वटपौर्णिमेची कधीही न ऐकलेली कथा मी पुढच्या भागात सांगणार आहे. तर पुढचा भाग ऐकायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.